बोगस अपंग विशेष शिक्षकांच्या समायोजनाच्या प्रशासनाचा घाट असल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अटवले गटाचे मराठा व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंखे यांनी केलाय सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेच्या संदर्भ घेत जिल्ह्यासह राज्यात अपंग समावेशित शिक्षण योजना अपंग एकात्मक योजना अपंग समग्र शिक्षा योजनेत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचं जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळांमध्ये समायोजनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे या प्रक्रियेमध्ये खऱ्या विशेष शिक्षकांचं समायोजन हरकत नाही परंतु बोगस विषयक शिक्षकांच्या समायोजनासाठी दलाची टोळी सक्रिय झाली आहे त्या दलालांच्या अमिषाला बळी पडून अधिकारी विशेष शिक्षकांना मागील दरवाजे घेत आहेत याला विरोध महामंत्री पंकज साणुखे यांनी केलाय तसेच कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी <Five> देखील <pressing> यामध्ये <Prem West> हस्तक्षेप करू नये पालकमंत्र्यांना महामंत्री था था साळुंखे यांनी दिलाय केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्मक अपंग योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे समायोजन होण्यासंदर्भातले आदेश या सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी शासनात प्राप्त झाले महाराष्ट्र शासनाने समस्त जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्यातील जेवढे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे तर याच्यामध्ये माझा आक्षेप असा आहे की सगळे ते जे शिक्षक आहेत हे नव्याण्णव टक्के विशेष शिक्षक हे बोगस आहेत थोडी आहेत खोटे आहेत कारण सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत हे आदेश फक्त आणि फक्त आणि फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसाठीच आदेश आहेत हे आदेश अपंग समावेशितसाठी आदेश नाहीत याच्यामध्ये जे याच्यातले मोरके आहेत जे यातले दलाल आहेत नामवंत तर या नामवंत दलालांने याचा वेगळ्या पद्धतीने याला अँगल देऊन यांने यांचं समायोजन करण्याचे आदेश काढून घेतलेले आहेत तर याच्यामध्ये जयकुमार रावल जे आहेत मान्य मंत्री महोदय यांनी सुद्धा वैयक्तिक हस्तक्षेप करू नये पालकमंत्री आपलं वेळ जिल्ह्याचे कारण त्यांनी ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक होती त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा झापलं होतं काम तुम्ही लवकरात लवकर करा यांच्या सगळ्यांची ऑर्डर लवकरात लवकर करा जयकुमार रावल अतिशय खूप चांगला माणूस आहे व्यवस्थित माणूस आहे जयकुमार भाऊ तुमच्या मंत्रिपदावर ऑलरेडी खूप जणांची नजर आहे खूप जणांनी देवदेखील पाण्यात ठेवलेले आहेत परंतु माझा तुम्हाला सल्ला असा असेल ले की हे सगळं चिगळं चिगडीचं प्रकरण आहे या अगोदर तुमच्या नावाने देखील भरपूर साऱ्या लोकांनी हात धुतलेले आहेत त्यामुळे तुमच्या काही कार्यकर्त्यांनी सोनगीर येथे हॉटेल थ्रुचीमध्ये कोणत्या अधिकाऱ्यासोबत किती रुपयांमध्ये डिलप केलेली आहे सुद्धा मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यामुळे तुमच्या नावाने जी मुलं पाडणारे काही जे तुमचे आहेत तुम्ही त्यांना सांभाळा कारण सध्या परिस्थिती खूप बिकट आहे आणि खूप बोगस आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाचं आव्हान होणार नाही ना ना या पद्धतीने बघा जर याच्यामध्ये चुकूनही जर या सगळ्यांचं समायोजन झालं तर मला कोर्ट ऑफ कंटेम मान्य सुप्रीम कोर्टात करावं लागेल आणि त्या दरम्यान मी महाराष्ट्र राज्य शासनालासुद्धा पार्टी करेल जे जे या प्रकरणाशी संबंधित सगळे अधिकारी आहेत त्यांना मी पार्टी करेल